तर बघा मित्रांनो, आता टायमिंग झालं आहे दहा आणि माझा आत्ता स्वयंपाक झाला आहे बघा. मी पण आज उशिराच उठली आणि मला माहीत पप्पा काय म्हणलं होतं की मी लवकर जाणार आहे कामावर, मी पहाटे पाचलाच उठणार आहे आणि इथनं सातला तर हलणार आहे असं मला म्हणलं होतं रात्रीच. आणि आता बघा दहा वाजले तर तरी पण अजून इथंच आहे. मग हे कुठलं काम करायला जाणार होतं एवढा लवकर काय माहिती. हे बघा
बरं जाऊ दे.
नुसतीच घाई लावली, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे म्हणून.
ती इंजेक्शनासाठी ठेवू.
हे बघा ही सामान आणले त्या दिवशी, पंप आणि हा पाईप. काय करायचं ह्याचं?
हा, साईडला ठेव की आणून तेल टाकू.
अजून तेल टाकायचं आहे का?
हम्म.
मग काय कामावर काय बारा वाजता जाता काय?
हम्म.
तेव्हा तिथंच एका कडाला. आता बघा पावसात काम करणार आहे तर काही की आभाळ तर इतकं आलं की वाटतंय आता ह्या थोड्या वेळातच पाऊस येतोय काही की. आणि माहीन सानू तर चहा पेल्यापासून जी टी व्ही बघते त्या, हे बघा माही सानू अहो सुद्धा म्हणत नाही त्या, एवढा टीव्हीत गुंग झाले त्या. मास्क कशाला लावताय, माणसं ओळखते ते म्हणून. हा आज कामावरनं लवकरच या मग घरी सुटला तर, नाही तर फिरत बच्चा. काय तोंड आहे का नाही? कुणाला बोलते मागापासून एकटीच बडबड बडबड करते मी. आ हे बघा न काय बोलायचं. डबा दिला करून भर भर म्हणून माझ्या मागं नुसती घाई लावली बघा मागापासनं. आणि गेले ते तर उशिराच, लय अवघड झालंय. आता बघा तुम्हीच मित्रांनो, मी सगळं डोक्यातनं बाहेर काढलं होतं. जसं पहिला दिवस होतं तसं मी वागायचं ठरवलं होतं. पण बघा जसं त्यांनी स्वतःचं स्वतः काम करायला शिकले तर तसं त्यांनी घरात थांबणं झालं. तर मला इकडं काम आहे तिकडं काम आहे म्हणून मला आता सांगायला लागले. रात्री आमचा विषय झाला, म्हणलं असं किती दिवस, तर आता असंच राहणार आहे कायम मला म्हणते. तर आता काय समजायचं मी?
आता मी रोज असं करणार, जरी लवकर आलो तर दुसरीकडे मला जावंच लागणार आहे. ती पण एकदम असं येते तर हातपाय धुते तर दुसरी चांगली कपडे घालून जाते. तर एकतर मी डोक्यातनं सगळं बाहेर काढलं होतं, जसं पहिलं दिवस होतं तसं राहायचं ठरवलं होतं, तसं सांगितलं पण होतं मी त्यांना. परत मागचा दिवस पुढं आणायला लागले. तर बघू आज किती वाजता येते. तर आता बघा, आता संध्याकाळचं टायमिंग झाले आणि ह्यांना मी म्हणलं होतं लवकर या, कामावरनं काम झालं तर कुठं जात बसू नका. तर आले तर बघा साडेतीन वाजता, पण मी इथं नव्हती, मी तिकडच्या घरी होती. तिकडचं झाडून रोटून काढलं आणि शेणाची पाटी टाकली आणि तिथनं परत ना बांगड्या भरायला गेली होती. शेजारी आमच्या लग्न आहे, माझ्याच मैत्रिणीचं लग्न आहे. मग तिथे गेली ती बांगड्या भरायला, पण हाताला काय बांगड्याच बसेना झाल्या. त्या एका हातात घातल्या होत्या पण त्या काढल्या मी आणि हातातच द्या म्हणलं, आता बांगड्या नाही घालत बसत. मग हातात बांगड्या आणल्या घरी आणि तशीच डायरेक्ट परत इथं आली बघा. ह्यांनी डबा नेला नव्हता सकाळी, गाडीला लावलेला डबा काढून ठेवला आहे घरात, तेल टाकून आलो म्हणलं आणि आलं तसं नुसता पंप उचलला आणि गेलं बघा, डबा इथंच राहिला. आणि आता आले तर बघा येताना वडापाव घेऊन आले. तर भूक लागली असेल म्हणून वडापाव घेतला असेल आज. मग येताना घरी पण पार्सल घेऊन आले. तर माहीला आणि सानूला तेवढं बोलवून घेतलं तिकडून पाठवून दे पुरींला तरी. मग माहीला आणि सानूला पाठवलं होतं, पण आता सानू झोपली बघा. सकाळपासून सानू काही झोपली नव्हती, तिला आत्ताच आल्या आल्या मी झोपवलं तर झोपली बघा आतमध्ये सानू ह्यांच्यापाशी. ह्यांनी पण नुसतं कटाळा आला ना, उठा उठा म्हणती या. आता चहा पण जबरदस्ती पाजला आणि पाजला बघा, आता चहा केला पाजला. आणि इथं राहिलेला चहा म्हणलं वैभू दूध आता दूध संपलंय तिकडचं, मग वैभूने चहा केलता इथं. बघा टी व्हीचं याड किती. माहीला म्हणलं हातपाय धु, हातपाय धु धुवून आली तशी टी व्ही पुढं बसली बघा. आवरण नाही ना काय नाही, नुसतं वरडायला होती. मला पण अजून भांडे घरात तर मी राड्याच ठेवून गेलती दुपारी. आव आव
हम्म.
उठा की,
हम्म.
ऐ उठा की, पाच वाजले त्या बघा.
हम्म. हम्म. हम्म.
आ उठा की, हात पाय फित पाय धुवा बघा, त्या अंगाचा वास सुटला असेल नुसता. उठा उठा. सानूला खालीच टाकली बघा. गरम पण लय व्हायला लागले बाहेर, तर इतका आबाळ आलंय, आ नुसतं आबाळ येते पण पाऊस काय पडना झालाय. ऊन पडतंय आबाळ येतंय, ऊन पडतंय आबाळ येतंय. बाहेरचं झाडला तेवढा वटा बघा स्वच्छ केला. आणि आता म्हणलं संध्याकाळचं स्वयंपाकाचं बघावं, तर ह्यांनी वडापाव आणून ठेवला.
लय अवघड झालं. कर्म नाही पण काय, आता आई पण येतील साडेपाच वाजता इकडेच येतील. आणि आमच्या वैभूला झालाय आज कामाला उशीर. ते आता वैभू आमच्या लागल्या त्या पळापळ करायला. त्यांना वाटलं की आता चारच वाजले त्या काय की, त्यामुळे त्या म्हणले साडेचार वाजल्यापासून काम चालू करायला येईल, पण आता वाजले त्या पाच. आता आमच्या ताई यायचं पण टायमिंग झाले. आज ताई कामाला गेले त्या. काय बघताय? हम्म? तोंडावर बर का. आंबा खाल्ला ना तू?
नाही, इकडे ये.
माही आली का कशी जाग येते हो तुम्हाला?
नाही माझी लाडकी ये ग माही.
उठा की.
माही ये ग बाळा. पैसे सारखे घेती बघ ती.
ते तुम्हीच लावली सवय. धर बाळा मॅगी आण, धर बाळा कुरकुर आण.
पैसे लागणार तर ठेव बरं माहिती तर.
उठवलं का नाही कालवाने पोरीला? ए उठ उठ उठ.
गप गप झोप झोप.
झोपीत आहे. थापताच थापता की.
हा, पैसे घेतले त्यांनी. पोलीस आहे.
ओ तो का पोरगी पैसे घेऊन चालली.
नाही, पैशाचं लाड नाही बरं का माझ्याकड.